आम्ही आजचा जो कार्यक्रम मंदाताई मा ताईंनी ठेवलेला होता गोवर्धनी संस्थेमार्फत, चला सगळ्याजणी ग मंगळागौर खेळूया म्हणून, आणि त्या कार्यक्रमात सहभाग घेण्यासाठी आम्ही सी बी डी बेलापूरवरून आलेलो होतो आणि आमच्या ग्रुपचं नाव होतं की सह्याद्री मंगळागौर आणि मंगळागौरच. आणि आजच्या या कार्यक्रमामध्ये खरंच आम्ही हा अनुभव घेतला की बाईपण भारी देवा हा आम्ही प्रॅक्टिस करताना त्या दिवसापासून तर आजच्या दिवसापर्यंत आज आम्हाला जे सेकंड पारितोषिक मिळाले, द्वितीय पारितोषिक, ते पारितोषिक घेईपर्यंत आम्ही ह्या गोष्टीचा खूप अनुभव घेतला की बाईपण भारी देवा खरंच बाईपण भारी आहे. प्रत्येकीने वेगवेगळी कसरत करून आज हे पारितोषिक पटकावलं आहे. आज हे पारितोषिक आमच्या पूर्ण ग्रुपचं दहाच्या दहा महिलांचं आहे. आणि सर्वात मुख्य म्हणजे खूप खूप आभार, ही संधी आम्हाला मंदाताई ताईंनी आम्हाला उपलब्ध करून दिली, एवढा मोठा स्टेज आम्हाला दिला आज नवी मुंबईमध्ये, आणि त्यासाठी आम्ही त्यांचे खूप खूप धन्यवाद.
खरं तर आम्हाला सर्वांना खूप आनंद होत आहे. आम्ही प्रथम क्रमांक मिळवला आणि सर्वांना इतकं बरं वाटत आहे. सगळ्यांनी घरातले आपापली कामं, रोजचे धकाधकीचं जे काही जीवन आहे त्याच्यातून वेळ काढून स्वतःसाठी वेळ काढायला मिळतो. हे जे एवढं मोठं प्लॅटफॉर्म आम्हाला मंदाताईंनी उभं करून दिलेलं आहे त्याबद्दल आम्ही खूप आभारी आहोत. आम्ही सर्वांनी खूप आनंद घेतला या गोष्टीचा. यावर्षी घेऊ, पुढच्या वर्षी घेऊ. सगळ्यांना खूप म्हणजे मजा आली, हो की नाही का?
हो, खूप एन्जॉय केला.
आणि
तुम आम्हाला त्यांनी ना हो आम
आणि त्यातल्या त्यात त्यांचं लहान बाळ असून त्या खेळलेल्या आहेत, ते त्यांचं लहान बाळ.
हो, माझी पाच महिन्याची लहान मुलगी आहे, त्याचं कौतुक करून मंदाताईंनी आम्हाला माझ्या बाळाचं सुद्धा कौतुक केलं की बाबा खरंच एवढं लहान मुलीला घेऊन सगळं घरातलं आवरून ऑफिसची कामं, या सगळ्या शिक्षिका आहेत, घरातली ऑफिसची सगळी कामं करून वेळ काढून ज्यांना आनंद मिळाला त्यांचं कौतुक मंदाताईंनी केलं, सर्वांचं करतात, नेहमी करतात, त्याबद्दल मी खूप त्यांचे आभारी आहे.
आज गोवर्धनी सार्वजनिक सेवा संस्था सालाबादप्रमाणे यावर्षी मंगळागौरीचा कार्यक्रम विष्णुदास भावेला घेतला. जवळजवळ दहा मंडळांनी पार्टिसिपेट केलेला, कारण आमच्याकडे आज वेळ नाही आहे. दोन वाजता आम्हाला हॉल रिकामी करून द्यायचा होता. त्याच्यात दहा मंडळ आणि व्यक्तिगत ज्या वेशभूषा करून आलेला त्यांनासुद्धा आम्ही बक्षिसं दिले. आणि वयोवृद्ध महिला ज्या पंच्याहत्तर वर्ष होऊन गेल्या पण त्यांनीही ते डान्स केलेला आहे. आणि आपली जी हे जी एनर्जी ती पूर्वीच्या डान्समधून बसफुगडी, पुन्हा लंगडी, तुमचा तो कोंबडा, असं मंगळागौरीतून वेगवेगळे प्रकार या महिलांनी दाखवले आहेत. वेगवेगळ्या मंडळाला आम्ही प्राईज दिलेले आहेत. प्रत्येकाला आम्ही चांगलं परफॉर्मन्स केलेल्याला वेशभूषेला साडी आणि नथी दिलेल्या आहेत. आणि बाकीच्यांना पाच हजार एकचे दोन दोन बक्षिसं, तीन हजाराची, दोन हजाराची, एक हजाराची उत्तेजनार्थ दिलेले आहेत. आणि प्रत्येक मंडळाला काही ना काही मिळालेलं आहे. आणि इतर ज्या महिला वेशभूषा करून आल्या त्यांनाही दिलं. ह्या कारण एकच आहे, काम कार्यक्रम घेण्याच्या मागे त्यांच्यामध्ये लहानपणापासून शालेय जीवनापासून महिलांच्या अंगात कला असते. शालेय जीवनात त्या कार्यक्रममध्ये भाग घेतात, पण मुलं झाली, लग्न झालं का सगळं विसरतात. पण आज मंगळागौरच्या निमित्ताने, पूर्वी वाड्या वस्तीमध्ये मंगळागौर घराघरात व्हायची, आज आम्ही ही इथे आणतो, म्हणजे सगळ्या प्रभागातल्या महिलांना त्याच्यात पार्टिसिपेट करता येतं.
मराठी मोळ्या वेशभूषेमध्ये त्यांनी अनेक अनेक संदेश दिले. स्वच्छतेचे, प प्लॅस्टिक बंदीचे, शिवाजी महाराजांचे, जिजाऊचे असे अनेक संदेश त्यांनी या कार्यक्रमामधून लोकांना दिलेले आहेत.